नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. March महिन्याची हीट आता शरीराला जाणवायला लागलेली आहे आणि आपल्या बॉडीला पचायला हलका असा हेल्दी असा ब्रेकफास्ट मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तो म्हणजे नाचणी. नाचणी हे पचायला एकदम असे हलके असतात आणि त्याचा मी ब्रेकफास्ट आज तुम्हाला बनवून दाखवणार. त्याचं नाव आहे नाचणीचे घावण आणि त्याच्याबरोबर मी तुम्हाला खोबरं आणि कैरीची अशी चटणी बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे घावण बनवण्यासाठी साहित्य दाखवते. बघा, नाचणीचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ त्याच्यात टाकायचं कशाला, त्याला बाइंडिंग येण्यासाठी, चिकटपणा येण्यासाठी. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि भिड्याला लावायला तेल घेतलेलं आहे. चटणी बनवण्यासाठी मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे पाव वाटी, मूठभर अशी ओली कोथिंबीर घेतलेली आहे आणि 5-6 असे कैरीचे काप घेतलेले आहेत, असे तुकडे करून घेतले. आणि कोणाजवळ कैरी वगैरे नाही त्यांनी चिंच पण टाकली तरी चालेल. आणि 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, 6 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही अशी चटणी वाटून घेऊया पाट्यावर वलट्यावर. चटणी आमची वाटून झालेली आहे एकदम अशी बारीक. ती आता आम्ही काढून घेऊया. ती आता एका बॉलमध्ये काढून घेऊया. चटणी आमची वाटून झालेली आहे. आता तिला आम्ही फोडणी अशी देऊया. 1 चमचा तेल घालूया सॉसपॅनमध्ये. तेल कडकडीत तापलेलं आहे, त्याच्यात आम्ही मोहरी घालूया, त्याच्यात कढीपत्ता टाकूया.
एक वाटी पीठ आम्ही पातेल्यात ओतूया. त्याच्यात पाव वाटी तांदळाचं पीठ ओतूया. चवीनुसार मीठ घालूया. आणि एक वाटी पिठासाठी 2 वाटी पाणी घालूया. पहिल्यांदा 1.5 वाटी घालूया पाणी. चमच्याने असं व्यवस्थित ढवळूया. पुन्हा अर्धी वाटी पाणी घालूया. अजून थोडं पीठ जाड झाल्यासारखं दिसतंय म्हणून थोडं अजून पाणी घालूया. एक वाटी पिठासाठी आम्ही 3 वाटी पाणी घातलेलं आहे बघा. आता पिठाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित झालेली आहे. आता आम्ही चुलीवर एक असं भिडं ठेवूया. चुलीची फ्लेम अशी हाय करूया. भिडं आमचं व्यवस्थित तापलेलं आहे, त्याला थोडं असं तेल लावून घेऊया आणि एक पेला घेऊया आणि पेल्याने असं 2 वेळा पातेल्यातलं पीठ असं ढवळूया, नाही तर पीठ तळाला बसेल. आणि आता आम्ही भिड्यावर असं घालूया. आणि घावण असं झाकून ठेवूया 2 मिनिटं. 2 मिनिटं झालेली आहे. जाळी बघा छान पडलेली आहे आमच्या घावणला नाचणीच्या. आणि आता अजून 2 मिनिटं आम्ही असा सुकत ठेवूया. बाजूच्या अशा कडा अशा सुटल्या की आम्ही काढून घेऊया तो घावण. 2 मिनिटं झालेली आहे, व्यवस्थित असा घावण आलेला आहे. आणि तो आम्ही असा एका अशा जाळीदार टोपलीवर असा ठेवूया थंड होण्यासाठी. आणि आता दुसरा घावण असा घालूया. पहिल्यांदा भिड्याला तेल लावूया. आमचा शेवटचा घावण आहे तो पण काढून घेऊया.
शेवटचा पण आमचा घावण बघा तयार झालेला आहे आणि तो आम्ही काढून घेतो. नाचणीचे घावण बनवलेले आहे, ते बघा छान झालेले आहे. जाळी पण छान पडलेली आहे बघा, एकदमच असे लुसलुशीत झालेले आहे. आणि हे बघा हातावर असे धरले तरी असे मोडत वगैरे नाहीत. हे बघा एकदमच मस्त असे झालेले आहेत. आणि तुम्ही पण हे घरी मुद्दाम करा, लहान मुलं असतील तर ती आवडीने खातील. फक्त त्याच्यात पाव असं वाटी तांदळाचं पीठ घाला, नाही तर 2 चमचे असे बारीक, मग त्यांना असं नाचणीला असा उग्र वास येतो तो यायचा कमी होईल आणि जाळीदार असे नाचणीचे घावण होतील. आणि आता मी तुम्हाला तो खाऊन दाखवते. ही बघा चटणी केलेली आहे मी कैरी आणि खोबरं घालून, ती पण छान झालेली आहे. आणि एवढी कन्सिस्टन्सी चटणीची पण ठेवा, एकदम अशी पातळ बनवू नका, अशी थिक बनवा आणि अशी खा.
चटणी पण आमची छान झालेली आहे, आंबट झालेली आहे आणि तिखट पण झालेली आहे आणि खोबऱ्यामुळे गोड पण झालेले आहे. आंबट तिखट गोड एकदम असा फ्लेवर छान आलेला आहे आणि मस्त चटणी झालेली आहे. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला असं खाऊन दाखवते. तांदळाच्या घावणापेक्षा हे मस्त झालेले आहेत नाचणीचे घावण. तुम्ही हे घरी मुद्दाम ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.